गुड मॉर्निंग. मस्त मस्त दिवसाच्या मस्त मस्त शुभेच्छा, मस्त मस्त व्हिडिओची मस्त मस्त सुरुवात. कशानी सकाळी वॉकिंग झालेलं आहे मस्तपैकी गार्डनमध्ये आणि आता नेहमीप्रमाणे डोसा. या हो, बघा इकडे आपोआपच हा डोसा उठलेला आहे. मी काही केलेलं नाही तरी हा डोसा उठून बसलेला आहे. काढा म्हणला आता आम्हाला, काय जाळता का काय? जरा तेवढ्यात कोणतरी बाहेर आलं म्हणून बाहेर गेले. काय जळला बिळला नाहीस रे तू, मला आहे की अंदाज. डोसा डोसा, लोणी आहे, चटणी आहे, घ्या सगळं, लोणी चटणी. तुम्ही मला विचारता तुमच्याकडे लोणी रोज कसे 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 कसे, म्हणजे तसेच रोज 4-5 दिवसाची 4-5 दिवसाची साय साठवायची, त्याचं लोणी काढायचं, ताक डोशाला वापरायचं आणि लोणी डोशाला खायला वापरायचं. त्यामुळे लोणी आमच्याकडे रोज रोज तेच तेच लोणी, चटणीसुद्धा रोज रोज तीच तीच. छान झालाय ना डोसा मस्त. या काय खमंग वास सुटलाय गो बाई. दाखवू का पीठ? हे बघा पिठात काय काय घातलंय, काय काय घातलं हे बघा. 1 किलो ज्वारी घालायची, लक्षात घ्या, लिहून घ्या बरं. 1 किलो ज्वारी तुम्हाला दाखवलेलं असते तरी सुद्धा तेच तेच विचारता. आणि त्यात सगळी घरात असलेली पिठं, ते नेहमी कोण पिठं मिक्स करणार आहे, त्यावेळेला पीठ मिक्स करायचं हे कामसुद्धा फार अवघड आहे आणि वेळ खाऊ आहे. यासाठी मी हा डोशाचा प्रीमिक्स करून आणते. 1 किलो ज्वारी, अर्धा किलो तांदूळ, पाव किलो उडदाची डाळ, पाव किलो हरभरा. झालं सगळं. मग आता त्याच्यामध्ये 1 तोळा मिरे, 1 तोळा लवंग, हवं असेल तर वेलदोडे घाला, मेथी 1 तोळा, धने 50 ग्रॅम, जिरे 50 ग्रॅम घालते तांबा, आणि हा बहुतेक सगळं, आणि मीठ, हे सगळं मस्त घालायचं. आणि पिठं एवढीच घालते बरं का. आणि काय तुम्हाला हवं असलं तर एक्स्ट्रा घालू शकताय हो. थांबा जरा डोशाकडे बघूया. चला या मस्त डोसा छान. हे बघा किती छान निघतो बघा हा डोसा, मस्त मस्त मस्त. मी माझ्या डिशमध्ये घालते आता, कारण तिथं तुम्हाला जागा नाही आता, लोणी विरघळून जाईल ना गरम गरम. चटणीवर झाकण ठेवता का? चटणी के ऊपर झाकण रखो. वो नाही आहे उस, बरं असू दे असू दे, बसलं ते, मला वाटलं की बसणार नाही, जाते आता. आता बघा किती मस्त झालं असणार आहे, टेस्टी टेस्टी फर्स्ट क्लास. अहो गरम असणार.
मस्त झालं ना, फर्स्ट क्लास. आता सिम्पल तुम्हाला सांगते, आता मी मगाशी सांगितलं तसं सगळं घालायचं. 1 किलो ज्वारी, पाव किलो हरभरा डाळ, पाव किलो उडदाची डाळ, गहू, तांदूळ, गहू पाव किलो, तांदूळ घाला अर्धा किलो, बिंदास्त, काय होत नाही. रेशनचे असतील तर फारच भारी. रेशनच्या तांदळाचं. आणि एक महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं राहिलं, या सगळ्यात काय मिक्स करायचं ते सांगू काय? चांगले पाव किलो पोहे घालायचे त्याच्यात, पोहे. हे बघा हे पीठ. आणि मग सगळं जे आहे ते एकत्र दळून आणायचं. आज मी टोमॅटो आणि ढबू मिरची दोन्ही पण घातलं नाही आहे, का असं नाही, नाही घातलं, मूड नव्हता. मग कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरं, ओवा हे मी त्याच्यात मिसळताना म्हणजे दळताना पण घातलेलं आहे आणि आत्ता पण घातलेलं आहे. चव वाढते ना म्हणून. थांबा आता किती मस्त, आता हे पडणार माझ्या हातनं. तुम्ही म्हणता पसरून घाला बरं का, पण ते काय होतं माहिती का, पसरून घातलं की नाही त्याचं मटेरियल असतं ते नुसतं कुरकुरीत पातळ पापुद्रा खाल्ल्यासारखं खायचं. मी कधीही मसाला डोसा खाऊ शकत नाही. ते पापुद्रा काय खायचं सांगा, त्याच्यापेक्षा उत्तप्पा खाल्ला तर पोटात काहीतरी जातंय तरी. मावशी पण वेळेला आल्या. चला झालं की नाही, आता याच्यावर झाकण ठेवूया मस्त पैकी बेस्ट. आणि हे बारीकच ठेवायचं.
नवीन पीठ आहे का?
हे छान का होतं माहिती आहे काय, ते एकतर पोहे घातलेत आणि ताकात भिजवते. ताक काय अजिबात आंबट असत नाही माझं, तरीसुद्धा ताकात भिजवणे. घ्यायचं की ते पण घ्यायचं घ्यायचं. आणि मग ते कसं होतंय, हे सर्व एकत्र करून आपल्याकडे लोणी असते आणि चटणी असते ना, त्यामुळे जा जा तुला नाही घेतलं, माझं माझं बघायला लागले मी, तर त्यामुळे ते फार टेस्टी झाले. आणि मी ह्याला धणे, जिरे, मेथ्या आहे, लवंगा आणि मिरे या गोष्टी हल्ली होलसेलमध्ये घालायला सुरुवात केली. मुठमुठभर किती घातलं तरी त्याचा वाससुद्धा लागत नाही, पण चव लागते असं झालं. मी बघितलं, लवंग मिरे ह्याची चव लागते पण वास लागत नाही, कळत पण नाही घातलंय म्हणून. जिरे धने घातलेलं कळत पण नाही याच्यात. तर this is dosa premix and this is dosa. Dosa dosa म्हणा, आम्ही धिरडं म्हणतो मॅडम, तुम्ही काय डोसा म्हणता काय त्याला? होय, आम्ही डोसाच म्हणतो. माझी आई कर्नाटकची होती ना, त्यामुळे ते डोसा म्हणायची. आमच्याकडे घावन आणि धिरडं हा शब्दच मला लग्नानंतर माहीत झाला, तो सुद्धा इकडे इकडे नाही, पण आमच्याकडे पण धिरडं आणि घावन कोण म्हणतच नाही तिथं. आमच्या या भागात सुद्धा डोसाच म्हणतात, कारण आमची कर्नाटक बॉर्डर आहे, त्यामुळे डोसाच. घावन धिरडं माझ्या मते तिकडं पुणे, मुंबई, पुन्हा कोकण तिकडे म्हणत असावेत असं मला वाटतं, पण आमच्याकडे नाही. आमच्याकडे डोसेच, डोसे उत्तप्पे, डोसे उत्तप्पेच म्हणतात. आता ह्या सगळ्या हे लागतात की नाही रस्त्यावरच्या गाड्या, त्याच्यावर सुद्धा डोसे, मसाले डोसे, आंबोळी एक म्हणतात आमच्याकडे. आंबोळी, ह्याला आपण आंबोळी म्हणू शकतो. हं, दिस इज आंबोळी. फोन आला बघा मॅडम, ह्यांचे फोन सुरू झाले बाई. मुलींचे, मुलांचे, सगळ्यांचे, बहिणींचे, बायकांचा तेच तर वेळ असतोय नाही निवांत जरा. हे बघा, जरासं कडा उकलल्या बस. आता पुन्हा एक दोन मिनिटभर थांबूया. कला अशा कड्या उकलल्या की नाही जराशा, की इथनं हीट जाते. आणि आम्ही कडांनी अजिबात तेलबिल कधीच घालत नाही. कमी तेलातले माझे हे आंबोळ्या म्हणूया आता आपण, डोसे नको हां, आंबोळी. घावन धिरडं काय माझ्या तोंडात बसणार नाही, पण आंबोळी आपण म्हणू शकतो. हे बघा, हे असं काढलं का नाही, मी सहज तुम्हाला दाखवायला उगाच खेळ करायला लागली, गरज नाही याची खेळ करत बसायची. या हो, तुमचा दुसरा डोसा पण झालेला आहे, आंबोळी झालेला आहे, त्यामुळे या. हां, म्यावचा आता 2 वेळा चपाती खाऊन झाले बस. थंडीची त्याला भूक लागते वाटतं हल्ली. 2 वेळा झाली चपाती झाली, दूध झालंय, आता गप झोपायचंय त्याला. ते जरा आलं की असं खूप दिवसांनी आलं की हल्ली असं करायला लागले. बोला माझ्याशी. ए तुम्ही आता एका ठिकाणी बसा हां, नाहीतर माझ्या हातातनं डोसा पडतोय तो घालताना. <clears throat> Dosa is coming. हे बघा, मस्त घ्यायच्यात ना, घ्या. रोज रोज डोसा का खाता? किती पदार्थ आहेत छान छान, पण ते डोसेच आम्हाला रोज छान वाटतात. त्याला काय करायचं, आनंद होतो डोसा. आता आपल्याला सकाळी उठलं का नाही, एक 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 कार्यक्रम झाले की पुढचा कार्यक्रम काय, डोसा खाणे, असा आनंद होतो माहिती आहे का. चविष्ट डोसा खाणे, लोणी लोणी पाहिजे, चटणी चटणी पाहिजेच, होय की नाही. आणि आपल्याला काय हे लागत नाही, नारळ लागतच नाही आपल्याला. विना खोबऱ्याची फर्स्ट क्लास चटणी असते आपली. काय काय घालतो आपण, कांदा घालतो, ढबू मिरची घालतो, आवळा घालतो, फुटाणे घालतो, तळलेले शेंगदाणे घालतो, तळलेला कढीपत्ता घालतो, तळलेली फोडणी घालतो. दाखवू काय तुम्हाला तळलेली फोडणी किती असते माझ्याजवळ.
हे बघा तयार. ही तळलेली फोडणी अशी चटणीला वगैरे घालायला, आणि ही जी तयार फोडणी आहे ही कोशिंबिरीला वगैरे वापरायला. अशा दोन फोडण्या तयार आहेत इथं. चला आता पहिला डोसा घालते. आता बाबांचं काम झालेलं आहे, काकांचं, तर माझं काम, आणि मावशी पण आलेली आहेतच. आता तुम्हाला मी एक सांगते बरं का, आता बोलते तुमच्याशी घालत घालत. तर तुम्हाला असं वाटतं मी रोज तेच तेच काय दाखवते? तुम्हाला माहिती आहे का मी याच्यात काय बोलते आणि काय मोटिवेशनल काय दाखवते? जनरल गप्पा मारत नाही मी. मी तुम्हाला असं सांगत असते, मावशी आलेले आहेत, मग मी त्यांच्याशी कशी बोलते. तुम्ही पण तशाच बोलता मला माहिती आहे, काहीच प्रश्न नाही. पण म्हणून आमच्याकडे या 25-25 26-26 वर्ष टिकतात. आम्ही कुठंच लक्ष देत नाही त्यांच्याकडे. राहू दे काय थोडंसं हे पसारा राहू दे, काय बघायचंच नाही. आलं की गोड बोलायचं, पहिलं खा म्हणायचं, त्यांच्याबरोबर बसून खायचं, दोन गप्पा मारायच्या. आल्यावर आपण जसं आपल्या घरातल्यांना विचारतो तसं खाणार का, आलीस का, या सगळ्या गोष्टी बोलायच्या. आणि मी बोलते म्हणजे आपणही कसं होय, आपण समोरच्याला बऱ्याच वेळेला कॉपी करत असतो. माणसाचा स्वभावच आहे तो, समोरच्याला कॉपी करणं. मग बघून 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 आपण कॉपी सहज करत असतो. मुद्दाम सांगितलं असं करा असं करा की माणसाला राग येतो. पण आपण असं सहज बघितलं की आपल्याला आपल्या स्वभावात आपोआप बदल होतो, आपल्या वागणुकीत आपोआप बदल होतो, मुद्दाम काही करावं लागत नाही. आता काही वेळेला वाटतं कशाला काय करून खावं कशाला, पण हे असं प्रीमिक्स तयार असलं ना, म्हणजे डोस्याचं, आपण एकटं असलं तरी दोन करून खाणार, मावशीला एक देणार. समजा नसतील काका कुठे गावाला गेले तर आपण करून खाणारच ना, कारण एकतर चविष्ट मस्त पोट भरतं, रखरख होत नाही. खाण्यापिण्याचा आनंद घेतला पाहिजे ना, कारण फिरण्याचा आनंद मला मिळत नाही आहे, म्हणून मग खाण्यापिण्याचा घेते मी आनंद. आणि कपडे लत्ते, जो काय फिरण्याचा हिंडण्याचा आनंद असतो तो मी असा घेते, हो की नाही? तर म्हणून मी तुम्हाला म्हणते, छोट्या छोट्या ज्या गोष्टी मी दाखवत असते, तुम्हाला वाटतं रोज रोज तेच काय दाखवता, रोज रोज तेच काय दाखवता, तोच चहा तोच डोसा तोच सगळं हेच काम. पण हे जेव्हा मी रोज रोज करते तेव्हा तुम्हाला असं वाटतं अरे किती इझी आहे, करूया आपण पण पटकन चटकन करून टाकूया. आता कोणीतरी लिहिलंय तुमचं बघून मी लोणी करायला लागली, म्हणजे लोणी खरं तर खरं क्लिष्ट प्रकार आहे तो, पण तुमचं बघून रोजच्या रोज साय काढून ठेवायची हे सगळं आम्ही करायला लागलो. आणि हजारातली एखादी जरी तयार झाली तरी बाद झाली की होय. तर असं असतं ते. म्हणून मी रोज रोज तेच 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 बोलत असते. आणि म्हणून मी म्हणत असते motivational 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 motivational, information, entertainment, enjoyment, infotainment, असं हे आपलं happy and healthy life at home हे चॅनल आहे. आणि मी dr anagha kulkarni मस्त मस्त नाश्ता करून खात आहे. तर आता माझा सुद्धा डोसा तयार झालेला आहे, तुमच्याशी गप्पा मारत मारत.
तर तुम्हाला कळलं ना, मी छोट्या छोट्या अगदी ज्या गोष्टी दाखवत असते की मी काय विकत आणलं किंवा मी काय भाजी घेतली, तर ते तुम्ही पण घ्या हो, पटकन घेऊन टाका तुम्ही समोर असलं की. असं काय फ्रूट्स खाल्ले, मी जेव्हा फ्रूट खाताना दाखवते तेव्हा तुम्हालाही असं वाटतं ना की आपणही फ्रूट घ्यावे, समोरच आहे, आपणही अजून व्हायचं आहे तर आपणही हे सर्व खावं असं आपल्याला वाटतं ना. समोरच्याचं बघून आपल्याला सर्व गोष्टी तशाच कराव्याशा वाटतात, कारण माणसाचा स्वभावच आहे कॉपी करणे. म्हणजे काय हो, कॉपीला काय शब्द? कॉपी करणे म्हणजे एकमेकांचं कॉपी करणे, ह्याला शब्द काय मराठी आठवे ना मला, <laughs> तुम्हालाही आठवे ना, एकमेकांचं कॉपी करणे. <laughs> बघा हे असं झालेलं आहे हल्ली. अनुकरण करणे, बरोबर आहे, हां बरोबर आहे, बरोबर आहे, अनुकरण. काही वेळेला असंच होतं ना, आपल्या शब्द आपले सगळे असे विसरत चाललेले आहेत. त्यामुळं मी आता ठरवलेलं आहे की रोज एक पान काहीतरी लिहायचं, हातातनं शब्दसुद्धा लिहायचे विसरलेत असं मला हल्ली लक्षात यायलं आहे. फक्त सही करण्यासाठी काय ते लिहायचं, कारण हल्ली सगळं टाईपच करायचं आहे ना, लिहिणे कुठे प्रकारच नाही आहे. पूर्वी फॉर्मच्या निमित्ताने ह्यानं त्यानं आपण लिहित होतो, आता लिहिणं काही नाहीच आहे, शब्द हातातनं जातच नाहीत. कुठंतरी असं वाटायचं ए कसा काढायचा, क कसा काढायचा असं वाटायचं व्हायचं. म्हणून मी आता ठरवलेलं आहे की रोज एक तरी पान असं आपल्या हाताने पेनाने लिहायचं वहीवर. काय कोणाष्टोक डोसा जळला वाटतं, वर आला वर आला वर आला, आपोआपच वर आलं. हे सगळ्या कडा आपोआप वर येतात या, जरासं कणभर जास्त झालं का नाही, हे बघा आपोआप वर येतात. मस्त खरपूस सुंदर छान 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 वास तर काय यायला लागलाय. चला आता खाऊया जरा. हा त्याही बाजूनी मस्त शिजू दे, नाही तर पीठ पीठ लागेल एवढ्या सुंदर डोशाचं. मस्त झालेला आहे, चला बसूया खायला. तो डोसा जाऊन बसलेला आहे प्लेटमध्ये, लोणी आणि चटणीच्या शेजारी. आता फक्त एवढंसं असं थेंबे थेंबे भरपूर, हा बघा असला चमचा उथळ हा असा घातलेला आहे. अशा मस्तपैकी तव्यावरती सुंदर तवा, ज्याच्यावरती डोसे चांगले निघतात त्याला सुंदर तवा म्हणायचं. मस्त तुमचा तवा बेस्ट बेस्ट आहे. आणि जर तुमचे डोसेच निघत नसतील तर काय उपयोग आहे? काहीही करत नाही आहे बघा मी याच्यासाठी. हे पहा, डोशात काय घातलं हेही सांगितलं, डोसे कसे घातले हेही सांगितले.
मी रोज रोज तेच दाखवते आणि तुम्ही रोज रोज तेच प्रश्न विचारता. हा मावशींचा आणि हा शेवटचा पुन्हा एकदा मी आणि हे अर्धा अर्धा खाणार, हा मावशींचा. चला, मस्त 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 लोणी आणि चटणी आणि डोसा. किती आनंद असतो तुम्हाला काय सांगू, कधी एकदा तोंडात घालीन असं झालेलं असतंय. खूप छान आणि पौष्टिक ना शेवटी. आपली चटणी काय भारी असते. त्यामुळं मस्त सकाळचा नाश्ता छान पोटभरीचा होतो. पूर्वी वेळच नसायचा हे सगळं करायला, पटकन दूध प्यायचं आणि जायचं. आईचं असंच असतं, म्हणजे माझं तरी होतं. मावशी जे काय करायच्या पटकन उपीट पोहे ते करून खाऊन पळून जायचं. मुलांना काय सकाळी नाश्ता करायला वेळच नसायचा, शाळा सकाळच्या असायच्या. आणि आमच्यात हे सुद्धा तसं काय घरात नाश्ता पाहिजे असं नव्हतं त्यांचं, जाता जाता बाहेर खाऊन जायचे. त्यामुळं आता नाश्ता करण्यात मला फार मज्जा येते. म्हणजे नाश्ता खाण्यात करण्यात म्हणजे फक्त ओनली डोसा सँडविच. खूप छान झाला. <clears throat> चला या गरम गरम खायला. हां आले. आणि मला चहाचं भांडं पण पाहिजे. ही काळ्या काळ्या भांड्यात चहा ठेवलेला आहे, एक शेवटचा डोसा घातलेला आहे, मावशींचा डोसा तयार आहे छानपैकी. आणि आता चला आपण बाहेर जाऊया आणि एक काम आहे, हे पाणी घेऊन जाऊया. मामा आलेले आहेत, त्यांना रोज पाणी आणि आपण खाणं देतो. घ्या पाणी. खाल्ला काय? बरं लागलं काय? मग तेवढ्या कुत्र्यांच्यासाठी तर प्रॉब्लेम आहे सगळा. तुम्ही वर घ्या ना. कुत्री 10-10 12-12 येऊन बसतात, म्हणून हे सगळं पॅक करून टाकलेलं आहे. आता थांबा, नीट जाईन. चहात दूध घाल ग. केळीवाले मामा आलेत, मी जाऊन केळी घेऊन येते. तुम्ही आपलं लक्षच देत नाही. घ्या. हां ठीक आहे ठीक आहे, असू द्या असू द्या. 10 रुपयाची बस, रोज 10 रुपयाचीच घ्यायची. चला जरा उन्हात बसून आता चहा पिऊया. तुम्ही सुद्धा बसा असं उन्हात, तुम्ही सुद्धा चहा प्या, असं माझं तुम्हाला सांगणं असतं. मी जे जे करते ते मी काय करते की नाही ते सगळं तुम्ही करा असं मला वाटत असतं. मोटिवेशनल, एकमेकांचं बघून अनुकरण.